हाय हॅलो नमस्ते, मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी मटकी घेतलेली आहे. तर ही मटकी मी नेहमी घरीच भिजत घालते. तर भिजत घालण्याची सुद्धा योग्य पद्धत असते. काय करायचं माहिती आहे का, मटकी भिजत घालतोय आपण तर आपल्याला थंड पाण्यामध्ये मटकी भिजत घालायची. मटकी भिजत घालतानाच त्यावेळेस मटकी आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि मी काय करते, नेहमी रात्री मटकी भिजत घालते आणि सकाळची मोड आणायला मटकी ठेवते. तर नेहमी ही मटकी थंड पाण्यामध्ये भिजत घालायची. जरा कोमट पाण्यामध्ये भिजत घातली की मटकी ही चिकट होते. तर थंड पाण्यामध्ये मटकी भिजत घातली, रात्रीची घालायची म्हणजे सकाळी आपण तिला मोड आणायला ठेवतो. तर एका चाळणीमध्ये मटकी ठेवायची आणि त्यावरती असं झाकण ठेवायचं आणि ज्या ठिकाणी असं दमट वातावरण आहे म्हणजे गरम, त्या ठिकाणी आपल्याला मटकी मोड आणायला ठेवायची. पाहू शकता मटकीला मोड देखील खूप सुंदर आलेले आहेत. तर त्यानंतर मोड आल्यानंतर मटकी आपल्याला धुवायची नाही, कारण आपण आधी भिजत घालताना ही मटकी धुतली होती. तर एका साईडला इथे मी कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. नेहमीच तुम्ही मटकीची भाजी करत असाल पण माझ्या पद्धतीने नक्कीच करत नसाल तर एकदा नक्की या पद्धतीने करून पहा. तर तेल व्यवस्थित गरम झाले की त्यानंतरच आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी घातली की त्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित तडतडून घ्यायचे आहे. जिरे मोहरी तडतडली की ते मी 3 ते 4 मिरच्या मधोमध कट करून घेतल्या होत्या. तर आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत आणि त्यासुद्धा तेलावर व्यवस्थित आपल्याला तडतडून घ्यायच्या आहेत. मिरच्या तडतडल्या की त्यानंतर इथे मी मोठ्या आकाराचा एक कांदा घेतला होता. तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तो सुद्धा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. कांदा परतत असताना आपल्याला त्यामध्ये हिंग घालायचा आहे. हिंग घातलं की इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घातलेला आहे, तो सुद्धा आपल्याला कांद्यावरती परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांदा छान असा मऊ होईपर्यंत इथे मी परतवून घेते. कांदा आणि टोमॅटो छान परततोय तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर कांदा आणि टोमॅटो परतल्यानंतर त्यानंतर आपल्याला एक चमचा भरून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर आलं लसूण छान परतलं की त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद घालताना व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामुळे इथे आपल्याला हळद घालायची आहे आणि तीसुद्धा कांद्यावर आणि टोमॅटोवर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर हळद घातली की छान व्यवस्थित परतलं की जी मटकी आपण घेतली होती ती मटकी घालायची आहे आणि ती देखील आपल्याला छान कांद्या आणि टोमॅटोवर परतवून घ्यायची आहे. नेहमीच तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मटकीची भाजी करत असाल पण या पद्धतीने एकदाच करून पहा. इथे कुठेसुद्धा आपण मसाल्याचा वापर केलेला नाही, त्यामध्ये आपण मिरची घातली आहे, त्यामुळे ही मटकी खायला देखील खूप छान लागते आणि कुकरमध्ये सुद्धा केलेली आहे, त्यामुळे अगदी झटपट तयार होते. टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये नक्कीच या पद्धतीने ही मटकीची भाजी करून पहा.
तर छान ही मटकी कुकरमध्ये घातली की आपल्याला परतवून घ्यायची आहे. मटकी परतत असताना त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं की इथे आपण फक्त छोटा चमचा गोडा मसाला वापरणार आहोत. गोडा मसाल्याच्या ऐवजी आपण कोणतेसुद्धा मसाले वापरलेले नाही आहेत, फक्त या ठिकाणी आपण गोडा मसाला घातलेला आहे. मीठ आणि गोडा मसाला घातला की त्यानंतर आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. अर्धा ग्लास इथे मी पाणी वापरलेलं आहे. पाणी घातलं की परत छान हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट होते. सकाळच्या टिफिनसाठी अगदी 5 ते 6 मिनिटात ही भाजी तयार होते. तर चला, पाणी घातलं की एकदम मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावायचं आणि त्याच्या आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. खूप जास्तसुद्धा नाही, 2 शिट्ट्यांमध्ये ही मटकी छान अगदी व्यवस्थित शिजते. तर चला, इथे पाहू शकता तुम्ही 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंड देखील झालेला आहे. त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण काढायचं आहे. जर कुकरमध्ये मटकीमध्ये थोडंसं पाणी वगैरे राहिलं असेल तर तुम्ही परत गॅस चालू करून मटकी छान अगदी व्यवस्थित परतवून घेऊ शकता. पण इथे पाणीसुद्धा अगदी राहिलेलं नाही आहे आणि छान ही मटकी शिजलेली देखील आहे. तर त्यावरती आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आणि छान ही गरमागरम मटकी आपली तयार झालेली आहे. चपाती संग खावा किंवा भाकरी संग किंवा वरण भात केलाय तोंडी लावायला सुद्धा ही चटपटीत मटकीची भाजी तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.